तर महाशिवरात्री येत आहे, तर त्यासाठी आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम असे परफेक्ट आणि एकदम टेस्टी, कमी तेलकट आणि असे एकदम असे कुरकुरीत, एकदम खुसखुशीत असे शाबू वडे, पण अजिबात तेलकट नाही आणि आतपर्यंत एकदम असे छान टम्म फुगलेले. तर चला कसे बनवायचे आहेत ते पाहून घेऊया आणि झटपट बनवायला सुरुवात करूया. तर इथं पाहू शकता मी इथं पावशेर शाबू घेतलेला आहे आणि त्यासाठी छान असे उकडून आपण बटाटे सोलून घ्यायचे आहेत. बटाटा जास्तही आपला गाळा करायचा नाही, नव्वद ते ऐंशी टक्केच बटाटा आपल्याला छान उकडून घ्यायचा आहे. त्यावरचे साल काढून घ्यायचे आहेत आणि जेवढा तुम्हाला टाकायचा आहे तेवढा तुम्ही बटाटा यामध्ये टाकू शकता. असं काही नाही की जास्त टाकला पाहिजे किंवा कमीच टाकला पाहिजे. तर यामध्ये मी तीन ते चार बटाटे टाकून घेतलेले आहेत. बटाटे अगदी छोटे छोटे घेतले होते आणि दोन मोठे चम्मच हे शेंगदाण्याचं कूट असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये लाल तिखट मी टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडं तुम्हाला वाटलं हिरवी मिरची टाकायची आहे तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. तर हे छान आपल्याला सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्यानं. यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. आणि शाबू म्हणाल तर दोन ते तीन तासासाठी मस्त असा भिजवून घेतलेला आहे किंवा उद्याच्याला उपवास आहे, आदल्या दिवशी रात्रीही तुम्ही शाबू भिजायला ठेवला तरी चालेल, पण मला इथं वेळ नव्हता तर मी सकाळी टाकलेला आहे. तर तीन तासामध्ये मस्त असा शाबू आपला झालेला आहे. असं काही नाही की तीन तासच लागतील भिजायला, एक तासामध्येही शाबू खूप छान भिजतो आपला. तर पाहू शकता छान हे हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेला आहे आणि अजिबात ठेवणार वगैरे अजिबात नाही याला. तर याला लगेच आपण वडे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी हाताचा गोळा केलेला आहे आणि ज्या बट ह्याच्यामध्ये बटाटे ठेवलेले आहेत, तीन बटाटे ठेवलेले आहेत मी, कारण मला थोडीशी शाबूची खिचडी करायची आहे यासाठी. आणि त्याच भांड्यामध्ये मी ठेवून घेत आहे, कारण जास्त भांड्याचा राडाही होत नाही. आणि जेवढे आपण भांडे घेतले तर पाहू शकता एक पातेलं आणि एक ताट घेतलेलं आहे मी, अजिबात दुसरे भांडे वगैरे नाही. साहित्य म्हणाल तर अगदी कमी टाकलेलं आहे, जास्त साहित्यही लागत नाही. यामध्येच खूप भारी आपले बटाटे वडे होतात, शाबू वडे होतात, सॉरी शाबू म्हणू शकता किंवा बटाटे वडे म्हणू शकता. तर अगदी शाबूही कमी घेतलेला आहे मी. तर याच पद्धतीनं आपल्याला आता सर्व वडे हे आपले बनवून ठेवून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होईल ना, तळायला घेतलं ना की मग ते तिकडलं खालचं करायचं की वरचं करायचं हे समजत नाही आहे. त्यामुळे अगोदर आपण करून ठेवले ना तर खूप भारी होतं. किंवा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही तळत तळतही करू शकता. तर पूर्ण वडे हे मी करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून घेतलेले आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण भरपूर तेल टाकलं ना की ते भरपूर उरतं आणि मग ते कशात ठेवायचा हा प्रश्न पडतो. हेही उरेलच तेल, पण दोन तीन वेळा यूज केलं तर बरोबर होऊन जाईल. जास्त काही तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं नाही. सुरुवातीला तेल हे आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता मी थोडंसं गोळा त्याचा तोडून टाकला होता, तर छान तेल गरम झालेलं आहे. तर आपण यामध्ये आता एक एक करून वडे सोडून देऊया. जेवढे बसतील तेवढेच टाकायचे आहेत आपल्याला आणि थोडीशी जागाही शिल्लक ठेवायची आहे. म्हणजे वडे हे आपले उलटताना किंवा पलटताना आपल्याला अजिबात काही अडचण वगैरे झाले नाही पाहिजे. यासाठी एकदम दाटसर जर टाकले आपण तर थोडंसं मग तुटण्याची म्हणा किंवा फुटण्याची म्हणा आपल्याला पलटतानाही थोडासा त्रास होतो. त्यामुळे होईल तेवढे आपण कमीच टाकायचे. यामध्ये बरोबर चार ते पाच वडे बसतात, पण मी यामध्ये फक्त तीन वडे टाकून घेतलेले आहेत. आणि छान सुरुवातीला गॅस वगैरे अजिबात कमी करायचा नाही आहे आपल्याला. जर सुरुवातीचा एक पलटा होईपर्यंत आपल्याला गॅस कमी करायचा नाही आहे, म्हणजे छान वडे हे आपले फुलल्या जातील यासाठी. आणि नंतर मग छान पलटीले आपण आणि वडे आपल्याला खात्री झाली का छान फुलले आहेत, नंतर आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा. म्हणजे काय होतं ना, तेलही कमी लागतो आणि जे एकदम असे खुसखुशीत वडे होतात. यासाठी नंतर आपल्याला गॅस हा कमी करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी आणखीनही गॅस हा फुलच ठेवलेला आहे. तर अलटून पलटून दोन वेळा घेतलेला आहे आणि आता मात्र गॅस मी कमी करून घेतलेला आहे. पाहू शकता होईल तितके हे आपल्याला कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. एकदम असे खरपूस होतात, आतमध्ये असे एकदम फुल टम्म फुगतात आपले वडे आणि एकदम असे खुसखुशीत एकदम कुरकुरीत लागतात. तर जेवढं वेळ लागेल थोडासा पण होईल तितकं कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती जर तळले तर काय होईल ना, वरचा भाग आहे तो लाल होऊन जाईल आणि आतमध्ये मात्र आपला वडा हा कच्चा कच्चा राहील. यामुळं थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण कमी गॅसवरतीच हे छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्या. पाहू शकता सुरुवातीला टाकले तसं आपल्या वड्याचा कलर वेगळा होता आणि आता एकदम छान अशा लालसर आकारावरती वडे आपले तयार झालेले आहेत. तर हे वडे आता आपण काढून घेऊया. आणि असं नाही की आपण सगळे सोबत टाकले तर सगळे सोबतच होतात, काही थोडासा एखाद्याला वेळही लागू शकतो. पाहू शकता दोन नंबरचा वडा हा थोडासा हे झालेला होता, मग मी परत टाकलेला आहे आणि आता मात्र तोही वडा तयार झालेला आहे आपला. काढून घेऊया एका ताटामध्ये आणि दुसरेही आपल्याला त्याच पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. जसं आपण पहिल्या वेळेस केलं तर तसंच आपल्याला पाहू शकता गॅसची फ्लेम ही वाढवून घेतलेली आहे. आणि आता थोडीशी शिल्लक टाकून बघते तर चार आणि आणखीन एक असं वाटते मला बसेल वडा, पण खूप दाट होईल, जागाही होईल, त्यामुळे मी काही टाकले नाही. चार वडे यावेळेस मी टाकून घेतलेले आहेत. आणि थो त्याच पद्धतीनं आणखीन गॅस हा आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन वेळा आपल्याला खात्री झाली नाही की याला छान पलटून घेतला आहे. नंतर मात्र गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे आणि छान वडे हे आपले तळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला वड्याचा छान असा आकार चेंज झालेला आहे आणि माझ्या डोक्यात आलं की म्हटलं दोन वडी बसतील आणखीन ह्यामध्ये, कारण ह्याला फक्त आता आपल्याला खरपूस होईपर्यंत हे करायचं आहे. तर दुसरी दोन वडे मी टाकून घेतले. ह्याचा फक्त थोडासा सोनेरी रंग झाला की ह्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ह्याचा छान रंग असा चेंज झालेला आहे आणि याला काढून घेऊया. तोपर्यंत तेही छान हे झाले आणि हे एकदम टम्म फुगलेले आहेत. तर याच पद्धतीनं आपल्याला सर्व आपले वडे आता तळून घ्यायचे आहेत एकदम सोनेरी सोनेरी आकारावरती. तर पाहू शकता हेही छान आपले तळून झालेले आहेत. यालाही मस्त आपण आता काढून घेऊया.
एकदम कमी वेळेमध्ये होतात, अजिबात साहित्यही जास्त लागत नाही आणि खायला काहीतरी वेगळं म्हणजे उपवास असल्यासारखं वाटला नाही पाहिजे. आणि खिचडी खिचडी खाऊनही खूप वैताग येतो, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि पाहू शकता कसले असे सुरेख फुगलेले आहेत. मी तुमच्यासमोरच पीठ अजिबात ठेवलेलं नाही आहे किंवा वेगळं काही कुठलं साहित्य त्यामध्ये टाकून घेतलेलं नाही आहे. तर तयार आहेत आपले साबुदाणा वडे. तर इथेच आपण व्हिडिओ थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thanks for watching.